पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांतील काही तालुक्यांमध्ये ऑगस्ट महिन्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तरीही त्यांचा समावेश शासनाने जाहीर केलेल्या ऐतिहासिक पॅकेजमध्ये करण्यात आलेला नाही. आमदार रणधीर सावरकर यांनी या वगळलेल्या तालुक्यांचा समावेश पॅकेजमध्ये व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल सचिव रागिनी सिंगल, संपत सूर्यवंशी आणि इतर उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आहे. आमदार सावरकर यांचा शासनाकडे संपर्क आणि उच्चस्तरीय बैठका. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांच्या दालनात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. उच्चस्तरीय संपर्क. या बैठकीदरम्यान त्यांनी भ्रमणध्वनीवरून विभागीय आयुक्त, महसूल मंत्री, महसूल सचिव, कृषी मंत्री, कृषी सचिव तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. शासनाचा विश्वास. पॅकेजपासून कोणताही शेतकरी वंचित राहू नये ही शासनाची भूमिका असून लवकरच सुधारित जीआर, सरकारी निर्णय काढून शेतकऱ्यांना मदत मिळेल असा विश्वास आमदार सावरकर यांनी व्यक्त केला आहे. वगळण्यात आलेल्या तालुक्यांची माहिती. आमदार रणधीर सावरकर यांनी प्रामुख्याने ज्या तालुक्यांचा समावेश पॅकेजमध्ये नसल्याबद्दल लक्ष वेधले आहे त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. अकोला जिल्हा 3 तालुके, तसेच अकोला जिल्हा अकोला तालुका आणि मूर्तिजापूर बार्शीटाकळी तालुका वगळल्याबद्दल चर्चा केली. बुलढाणा जिल्हा 8 तालुके, अमरावती जिल्हा 8 तालुके, वाशिम जिल्हा 4 तालुके, यवतमाळ जिल्हा 8 तालुके. यावेळी खासदार अनुप धोत्रे हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनीही अनेक समस्या मांडल्या. या बैठकीत उपजिल्हाधिकारी विजय पाटील, विभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, कृषी अधिकारी किरवे तसेच महसूल विभाग, कृषी विभाग आणि विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. आमदार सावरकर, जे शेतकरी चळवळीतून निर्माण झालेले आणि ग्रामीण जनजीवनासाठी सातत्याने कार्यरत असलेले नेतृत्व म्हणून ओळखले जातात, त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य पार पाडत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाकडे सातत्याने प्रयत्नशील राहण्याची भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे.